इकडे आपल्या लक्षात पाहिजे की हरिणीम सुवर्ण सर्व दुःख हरण करणारी जी आहे, हरिणीम सर्व दुःख, आपदा, क्लेश, त्रास, पीडा सर्व हरण करणारी जी आदिमाता आहे, तिने हे सुवर्ण आणि चांदीचे दोन्ही दागिने धारण केलेले आहेत. म्हणजे आम्ही गुह्यसूतम जाऊ शकतो. आमच्या औषधामध्ये कुठल्याही प्रकारचं औषध घ्या, ॲलोपॅथिक घ्या, होमिओपॅथिक घ्या, आयुर्वेदिक घ्या किंवा आणखी कुठल्या सिस्टीमधलं घ्या, ते शेवटी त्यांचे इफेक्ट दोनच प्रकारचे आहेत, सुवर्णमय मार्गाने आणि रौप्यमय मार्गाने. एक ट्रीटमेंटसाठी, एक टिश्यूंची तयारी करण्यासाठी. आणि हे दोन्ही इफेक्ट कोणाकडे आहेत? ते आदिमातेकडे आहेत, अलंकारासारखे. ते वय तुमच्या आड येत नाही, तुम्ही वयाच्या आड येता नको एवढे 20 वेळेस. पण आईकडे तसा मार्ग नाही आहे. तिच्यासाठी जन्मयात आलेलं बालक पण बाळच आहे, 24-25 वर्षाचा तरुण किंवा तरुणी पण बाळच आहे, 50 वर्षाची प्रौढ स्त्री किंवा पुरुष पण बालकच आहे, आणि 80 वर्षाचा वृद्ध किंवा वृद्धा पण बालकच आहेत, हे लक्षात ठेवा. आई आम्हाला सुवर्ण वस्त्राच्या हे सांगते की सोन्यासारखी कांती होती यवनामध्ये तुमची, आता केस पांढरे झाले चांदीप्रमाणे, तरी देखील तुम्ही माझी बालकच आहात. आलक्षामध्ये हे आईचं प्रेम कधीही विसरायचं नाही. आणि म्हणून ती सुवर्णाबरोबरच चांदीच्या माळा घालून बसलेली आहे. त्यामुळे त्यांच्या घरी काय बाबा चांदीच्या दिव्याने पूजा होते, आमच्याकडे काय पितळेचा दिवा असतो, म्हणून त्यांना देवी जास्त पावेल आणि मला कमी पावेल असं होणार नाही. आवडीने आपण देवीसाठी चांदीचं निरांजन आणतो किंवा ताम्हण आणतो आपल्या क्षमतेनुसार, ही चांगलीच गोष्ट आहे. आपल्याला आपल्या कसं स्वतः चांगलं लागतं, ह्या मोठ्या आईसाठी तर चांगलं आणता आलंच पाहिजे, बरोबर. पण मुलाला उपाशी ठेवून जर मी चांदीचं ताट आणणार असेल तर ते आईला आवडणं कधी शक्य नाही, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. परंतु हे मनामधले सगळे दुराग्रह जे आहेत ना, की आईला आम्ही असे असलो तरच आवडू, ही गोष्ट पहिल्यांदा काढून टाका. मात्र इथे लक्ष ठेवायचं की आईचा हा भाव असताना आमचा भाव त्याच्या विरोधी असेल तर आमची आईची कृपा आमच्यावर होऊ शकत नाही. आणि मग आम्ही ब्लेम कोणाला करणार? पण मोठ्या आईला किंवा तिच्या लेकालाच. पहिला आपला भाव तपासून बघा, भावात तसूबद्दल काही चूक आली तर बाहेर तुमची तुम्ही करेक्ट करा. आणि तुम्ही करेक्ट करायला नुसता हात उचललात ना बाळानो, की आई त्या हातामध्ये 100 पट बळ देते. तिचा लेक तुमच्या हातामध्ये येऊन बसतो आणि जे रिपेअर करायचं रिपेअर करतो, लक्षात ठेवा. आलं लक्षामध्ये? त्यामुळे 108% मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो की तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जे जे काही चांगलं करायचं असेल, तुमच्याला जे जे काही वाईट दूर करायचं असेल, त्यासाठी तुम्हाला मदत करायला, तुम्हाला शक्ती पुरवायला ती जगदंबा बसलेली आहे.